क्या बात आहे, कसा माझा राजा आहे. असा आदर्शवत राजा या जगाच्या पाठीवरती पुन्हा कधी जन्माला येणार नाही. अरे विचाराच्या झाडांना, विचाराच्या फुलांना, विचाराच्या पक्षांना माझा राजा कसा होता? मासाहेब जगदंबा भवानी आई प्रसन्न होती, परंतु एका राजाच्या एका मावळ्याने शेवटचा दिवस किती गोड केला. ऐका मा, इकडे माझ्याकडे लक्ष द्या. आयुष्याच्या वाटेवरती जीवन जगत असताना लेकरांकरता जगू नका या मताचा मी अजिबात नाही. बारीक बारीक क्या बात आहे. अरे लेकरांकरता कुत्री आणि मांजर सुद्धा आपल्या पिल्लांकरता जगतात, पण माणसाने आयुष्याच्या वाटेवरती जीवन जगत असताना आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. काय माझा राजा आहे, काय माझ्या राजाची प्रजा आहे. माझा राजा मला एकदा विचारलं, म्हणे महाराज तुमचा छत्रपती शिवाजी महाराज देव होता का? मी म्हटलं ऐक राजा याचं उत्तर, माझा छत्रपती शिवाजी महाराज देव होता का नाही मला माहित नाही गड्या, परंतु माझ्या राजा शिव छत्रपतीमुळे मंदिरामध्ये देव सुरक्षित राहिलेला आहे, कधी विसरू नका. काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद होती थी, अगर एक शिवा न होते तो सबकी सुन्नत रहती थी. काळ्या रात्री तडपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या रात्री तडपत होत तिच्या रूपाचं ऊन. अशीच लेकरी होती एक मुसलमानाची सून, अशीच लेकरी होती एक मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, वा त्या तरुणीला आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
अरे माझा राजा जर नसता, नसती दिसली आपल्या अंगाने तुळस, नसते या मंदिरावरती कळस, आपल्या आईचं आणि बहिणीचं खऱ्या अर्थाने कुंकवाचं रक्षण करणारा माझा जाणता राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज. असा धूर्त राजा पुन्हा जगाच्या पाठीवरती जन्माला येणार नाही. वाघिणीच्या संत पावलाचा राजा आहे आणि त्या राजाचा एक मावळा आहे, मावळा न्हाव्याचा. अरे नाविक समाजामध्ये जन्माला आला, त्या मुलाचं नाव शिवा काशीद आहे, शिवा काशीद. वा धन्य धन्य शिवाजी शूरा नाही लेकर राजाच्या करमतीची. ऐका महिमा न्हाव्याच्या मुलाची जी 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 जी.
वा, मा जगदंबेला संकट पडलं. पन्हाळ्याला शेती वेढा मारून सहा महिने बसलेला होता. पन्हाळ्याचा वेढा तुटेनासा झाला होता. शेती जवान पन्हाळ्याला सहा महिने वेढा मारलेला होता. तानाजी बाजी मुरारबाजी येसाजी कंकाजी राजाच्या जवळ गेले. राय रायगडावर राजा बसलेला होता. ओ राजा, राजा, पन्हाळा स्वराज्यातून जातो की काय राजा? म्हणून एक लगबग सुरू झाली आणि स्वराज्यामध्ये काम करणाऱ्या मावळ्यांची यादी काढण्यास सुरुवात केली. ऐका वरवंडीकर, शेवटचा दिवस कोणी गोड केला आणि शेवटचा दिवस गोड झाल्याच्या नंतर काय आनंद असतो ना, एका नाविक समाजाच्या बायकोला विचारा शिवा काशीदाच्या. शूररणी निघाला वीर, ऐका, पन्हाळ्याच्या अवतीभोवती काही छोटीशी गाव आहे, बारीक वाजवा बारीक. आणि त्या अवतीभोवती असणाऱ्या गावाच्या त्या पन्हाळ्याच्या पायथ्याला एक गाव आहे दादा. त्या गावाचं नाव आहे नेबापूर. नेबापूर. त्या नेबापूर गावामध्ये एक नाविक समाजाचा मुलगा आहे. त्या मुलाचं नाव शिवा काशीदे. काय शिवा काशीदे? अरे शिवा काशीदा जर बघितलं ना, याला न्हाव्याचा मुलगा कोणी मागणार नाही. उभे उभा राजा शिव छत्रपती जायचा दिसत होता. त्या न्हाव्याच्या मुलाचा बाप त्या शिवा काशीदाला दानपट्टा, घोड्यावरती कसं स्वार व्हायचं, शत्रूची छावणी कशी निपात करायची, न पाहिजे ते कुळाचा विचार, भक्त करुणा करत ज्ञानाबाई इथं जातीपातीचा विचार केला जात नव्हता. हिंदू आणि मुस्लिमांचं ऐक्य साधणारे जीवन म्हणजे राजा शिव छत्रपतींचं होतं महाराज. कोण राजा शिव छत्रपती? अरे कल्याणच्या सुभेदाराची सून राजे शिवबांच्या जर नजराणा म्हणून आली तर राजे शिवबांनी तिला चोळी आणि बांगडी देऊन मान यथोचित सन्मान करणारा जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे. त्या राजाचं नाव शिव छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याची यादी काढली गेली आणि त्या यादीमध्ये शिवा काशीदानं नाविक समाजाच्या मुलानं नाव नोंदवलं. तानाला बोलून घेतलंय. सरसेनापती तानाजी, एक करा गड्या, पन्हाळ्याची मोहीम माझ्या हाती द्या म्हणे. वा, पन्हाळ्याची मोहीम हाती घेण्याची इच्छा खऱ्या अर्थाने शिवा काशीदाची झाली. राजाने निरोप धाडला आणि नाभिक समाजाचा मुलगा शिवा काशीद घोड्यावरती स्वार झाला. लगाम हातामध्ये धरला, घोडा मानाने डौलत डौलत चालला होता. रायगडावरती खऱ्या अर्थाने घोडा गेलेला आहे. जगाचा पोशिंदा राजा शाहू छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर असताना न्हाव्याचा मुलगा उतरला घोड्यावरून. वा राज, ओ राज, कशा करता निरोप धाडलाय म्हण? अशा दोन द्या दोन. कशा करता निरोप धाडला? नाभ्याचा मुलगा होता शिवा काशीद, पण दिसायला सेम राजे शिव छत्रपती जायचा होता. ऐका, शिवछत्रपतीच्या मावळ्याने शेवटचा दिवस कसा गोड केला, घरी घेऊन जा. वा क्या बात आहे कैलास मामा. त्याचं एकमेव कारण आहे शिवा, देख शिवा, सिद्धी सहा महिने झाले पन्हाळ्याला वेढा मारून बसलाय. वेढा काय तुटेनासा झालाय. राजा लाख मेल्याचा चालते, राजा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. बोला ना राज, बोला बोला की राज. अहो हा नाभिक समाजाचा शिवा न्हावे म्हणून काय झालं? जातीपातीचा विचार करणारा मावळा नाही राज. या न्हाव्याच्या मुलावर, नाभिकाच्या मुलावरती, या शिवावरती एकदा एखादी कामगिरी सोपून बघा राज. बेहतर मरण आला तर स्वीकारेन, परंतु जगाचा पोशिंदा राजा शिवछत्रपती जगला पाहिजे राज. माय राजांनी कामगिरी सोपवली होती. शिवा शत्रूच्या छावणीचा निपात करत करत पन्हाळ्याला बांधलेला वेढा तोडायचा तुला शिवा. राज बोला की राज, काय करायचं राज? एक करायचं शिवा. पर्जन्याने थोडीशी साथ दिली होती. महासाहेब भवानीचा खऱ्या अर्थाने आशीर्वाद होता. पाऊस धो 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 पडत होता. म्हणून सिद्धीचं असणारे सैन्य थोडस काही महाराज पांगल्या गेलं होतं, विखुरल्या गेलेलं होतं. महासाहेब जगदंबेचा आशीर्वाद असणारा राजा शिव छत्रपतींनी एकच पाऊल उचललं आणि आपल्या अंगातला पोशाख काढला, डोक्यातला मुकुट काढला, पायातली चप्पल काढली. मुकुट न्हाव्याच्या मुलाने शिवा काशीदने डोक्यामध्ये परिधान केला. रे मायबाप, अंगामध्ये खऱ्या अर्थाने राजे शिव छत्रपतींचा पोशाख घातला आणि चप्पल घालण्याची ज्या वेळेस वेळ आली ना, न्हाव्याचा शिवा म्हणतो, राज हो राज, पायीची वाहन पायी बरी, तुमची चप्पल घालण्याच्या मी पात्रतेचा नाही राजा.
अरे दिसायला न्हाव्याचा होता, पण हुबेहूब चेहरा राजा शिव छत्रपती जैसा होता. बघता बघता दोन महाराज पालख्या सजवल्या गेल्या. एका पालखीमध्ये न्हाव्याचा मुलगा शिवा काशी शिव छत्रपतींचा पोशाख घालून बसलेला होता. ऐका रे ऐका वरुंडीकर, जीवनाचं तुमच्या सोनं झाल्याशिवाय राहणार नाही इकडे. अरे कुत्री मांजर सुद्धा आपल्या लेकरांकरता जगतात रे, कधीतरी या स्वराज्याकरता जगा. इतिहास तुमची नोंद घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जेवढ्या धर्ममंडपामध्ये तुम्ही बसला असेल, मुंबईमध्ये आपला राजा बसलाय, एकदा त्या राजाच्या तोंडाकडे बघा. आणि प्रत्येक माणसाने गावोगावातून कधीतरी भाकरी गोळा करा आणि आपल्या आंदोलकांसाठी त्या भाकरी मुंबईला पोच करा. बायकोला सांगून आलाय तो, तू कधीतरी मी गेलो तर कुंकू पुसायला तयार राहा, कारण का मी आलो तर तुझा आहे आणि गेलो तर या महाराष्ट्रातील मराठी माणसाचा आहे. त्या माणसाचं नाव सर्वश्री मनोजदादा जरांगे पाटील आहे. लेकरा बाळांकरता कोणीही जगतो. काल जीएसटी संदीप संदीप शिंदे साहेबांची कमिटी आली होती. तेरा महिने तुम्ही काय केलं म्हणून जबाब विचारणारा आपला राजा मरणाच्या दारावरती आणि शयनाच्या कोटवरती आझाद मैदानावरती झोपला आहे. राजाला जपा, हीच संधी वेळ आणि आपलं दैव लय चांगलं आहे देवा. असा माणूस आपल्याला परत कधी भेटणार नाही, कधीच भेटणार नाही. बघता बघता दोन पालख्या सजवल्या गेल्या. एका पालखीमध्ये न्हाव्याचा मुलगा शिवा काशीद बसलेला आहे आणि एका पालखीमध्ये राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज बसलेले. वाह कैलास मामा. एक पालखी निघाली जंगलाच्या दिशेनं, ती पालखी होती न्हाव्याच्या मुलाची शिवा काशीदाची. आणि सिद्धीच्या असणाऱ्या तंबूपासून जाणारी पालखी होती राजा शिव छत्रपती शिवरायांची. गावातून गेलेल्या पालखीकडे थोडं सिद्धीचं दुर्लक्ष झालं बरं, पण जंगलाच्या दिशेने गेलेल्या पालखीवरती महाराज कडक नजर होती. ती पालखी होती शिवा न्हाव्याची. अफजल खानाचा मुलगा फाजल खान जवळचा काही जवळसा आला. हुजूर ये देख लो, शिवा की पालकी जा रहे हैं. किधर पे शिवा की पालकी है? अफजल खानाचा मुलगा फाजल खान आणि असणारे काही कृपा कटाक्ष निहाळलेले ते असणारे मावळे घेऊन, असणारे ते शत्रूची फौज घेऊन सिद्धी खऱ्या अर्थानं चाल करून पालखी पकडली गेली. ती पालखी होती एका न्हाव्याच्या मुलाची. शिवा काशिदाची पालखी तंबूमध्ये आणली गेली. खऱ्या अर्थाने पालखीमधून राजा सर्जा शिव छत्रपती शिवाजी राजांचा पोशाख परिधान केलेला एक राजांचा निकटवर्तीय मावळा, त्या मावळ्याचं नाव खऱ्या अर्थाने शिवा न्हावी उतरला देवा. शिवा न्हावी उतरला आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान काय म्हणतो माहितीये का? हे तो नकली शिवा है हुजूर. क्या हुआ? ज्या वेळेस अफजल खानाच्या भेटीमध्ये सय्यद बंडाच्या हातून लागलेल्या वाराची निशाणी नाही दिसत तेव्हा काय तर भेज असतील हो. हे तो नकली शिवा है राजा. नकली शिवाय म्हटल्याच्या नंतर महाराज सैन्याची दानादीन झाली. तोपर्यंत राजे विशालगडाकडे चालले होते. बघता बघता तानाने असणारी बातमी महाराज बाजीच्या कानावरती घातली. बाजी प्रभू देशपांडेने सांगितलं, राजा जोपर्यंत तुम्ही विशालगडावरती तुम्ही जात नाही तोपर्यंत तीन आवाज येईपर्यंत एकही शत्रू या घोडखिंडीतून आतमध्ये जाऊ देणार. वीस मावळ्यांची तुकडी बाजी प्रभू देशपांडेने घेतली होती आणि घोडखिंडीमध्ये एकटा बाजी होता. पन्हाळ्याला सिद्धीने वेढा मारलेला होता. राजांनी घोड्याचा लगाम हातात धरला. राजा विशालगडाकडे निघाले देवा. आणि असणाऱ्या शिवा न्हावी त्या तंबूमध्ये ठेवलेला गेलेला आहे. त्याच्या भोवती काही पहारेकरी. पण ज्यावेळेस राजांना कळलं ना, एका नाव्याच्या मुलाची असणाऱ्या माझ्या निकटवर्तीय मावळ्याची पालखी पडवली, पालखी पकडली म्हटल्याच्या नंतर दौडणारा घोडा सुद्धा शांत झाला होता. परंतु एक गेला म्हणून काय, रणांगण सोडून पळणाऱ्या शिवपुत्र शहाजी राजा, हा शहाजी राजांचा मी एक पुत्र आहे, मला सोडणं पळत नाही देवा. खरं सांगू माय, राजे विशालगडाकडे जात आहे. बाजीप्रभू देशपांडे एका एका शत्रू बरोबर लढताय. जय भवानी जय शिवाजी म्हणून ललकारी पुकारली गेली आणि घोडखिंडीमध्ये बाजू धारा तीर्थ पडला रे देवा. अंगाच्या रोमा रोमांमध्ये दहा शांत होत नव्हता. एका तोफेचा आवाज बाजीच्या कानावरती पडला, राजा राजा दुसऱ्या तोफेचा आवाज मी कानावरती येण्याची वाट बघतोय राजा. कुणी कोणतरी एक भाला येत होता, बाजीच्या डोक्यामध्ये लागत होता. कुणी कुणी एक दगड येत होता, बाजींच्या डोक्यामध्ये लागत होता. राजा दुसऱ्या तोफेचा आवाज कानावर येण्याची शर्त बघतोय हो. बघता बघता दुसराही आवाज कानावरती आला. खऱ्या अर्थाने राजा विशालगडावरती पोहोचले. तिसरा आवाज बाजींच्या कानावरती आला आणि राजेने महाराज आपला असणाऱ्या ए बाजी प्रभूंनी देह त्या घोडखिंडीमध्ये ठेवून दिला देवा. पण खरं सांगू ए my, लेकरा बाळाकरता प्रत्येक माय जगते रे देवा, पण स्वराज्याच्या राजाकरता एक मावळा प्राण त्यागाला सुद्धा मुकावं लागलं देवा. पण ज्यावेळेस सिद्धीच सिद्धीनं शिवा काशीदाचं शिर हे धडा वेगळं केलेलं होतं देवा. अरे त्या नेबापूर गावामध्ये एवढा आनंदी आनंद होता, घराला तोरणं बांधलेली होती, सलाया बाजू लागल्या होत्या, चौघडा बाजू लागला होता. आमचा न्हाव्याचा नाभिकाचा एक मुलगा राजेनी कामगिरी सोपवली म्हणून शिवा काशीद पन्हाळा सर करून येणारे देवा. येसाजी कंकाजी राजांची भेट घेतली राजा.